तर शुभ सकाळ मित्रांनो, आज आमचा दुसरा दिवस फिरण्याचा आहे. तर आज आम्ही पंढरपूरवरनं निघालेलो आहोत अक्कलकोटला जायला. तर चला, चाय गरम, चाय गरम, चाय. झाली झोप? चला, आली सगळी. जय. चला चला, बाजूला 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 बाजूला, पाठी जावाला आम्हाला. आला आला, बसलाय पुढं बसलाय. कशाला आता? ही काय लाईट चालूच आहे.
घ्यावाचं असेल ते घ्यावाचं.
नाही घेतलं तरी चाल. आली आली, सगळी आली. व्हिडिओ चालू आहे, फोटो बिटो काय नाही, व्हिडिओ मध्ये या. हॅलो, काम करतो, 5 मिनिटात कॉल.
की जय जय. अरे माकडा, नीट वाढ जरा, तुला सांगून पटत नाही कधी.
आता सगळे भाऊ एक फॅमिली फोटो चाललेला आहे. काय ना ते घ्या पटकन, बसा. चला चला, बापा पाठी जा, बायका पुढे राहा. घेतो घे, लाईनीत राहा. असं बापा अर्ध तिकडे जा, अर्ध इकडे या.
चला बाय, हाय करा, हाय हाय, चला. आणि हा माणूस आईस्क्रीम आणायला गेलेला, 3 तासान आलाय तो. त्याच्यावर एक तास गाडी थांबली. आईस्क्रीम आणायला गेलेलास का बनवायला गेलेलास? चल, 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 चल. आईस्क्रीम खाताना गोड आहेत काय? चला चला चला, लवकर चला. चला लवकर उतरा, जागा भेटायची नाही परत नंतर. चला लवकर, बॅगा घ्या सगळ्या ना, निघा. जाम झोपली हो गाडीत. ए संदीप का? सकाळची थंडी लागलो इथं. काय? तर आता मी चाललोय गाणगापूरला श्री दत्ताचं दर्शन घ्यायला. तर चला मग. कुठं आले हो?
नाही तर परत बोलतील घेतला नाही म्हणून. झाली मॅच. अरे मान दुखा लागले माझं पण, मान मोडली की काय? आता आम्ही श्री स्वामी समर्थांच्या इथे महाप्रसाद घ्यायला लाईनीत उभा आहोत.